हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग, भगवत ज्ञान. तर आजपासून आपण हा 7वा अध्याय सुरू करत आहोत. पहिला श्लोक वाचायला सुरू करण्याआधी आपण श्रील प्रभुपादांना मनपूर्वक प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 1. श्री भगवान उवाच मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तत् शृणु. आता इथे शब्द समजून घेणार आहोत, त्याआधी भाषांतर वाचूया. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तर भगवान श्रीकृष्णांनी हा जो 6वा अध्याय आहे ध्यान योग, त्याच्या अगदी शेवटचा श्लोक 6.47 मध्ये सांगितलं होतं अर्जुनाला, वाचते भाषांतर. आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. तर भगवंतांनी आपलं सर्वश्रेष्ठ योगी कोण असतो हे मत तिथे नोंदवलं. आणि आता अशा रीतीने योगयुक्त होण्यासाठी, भगवंतांबरोबर योगयुक्त होण्यासाठी भगवंत अर्जुनाला या 7व्या अध्यायात सर्व वर्णन करायला सुरुवात करता आहेत. तर अगदी सुरुवातीलाच भगवंतांनी काय म्हटलं, मयी आसक्त मना पार्थ. तर मयी म्हणजे माझ्यामध्ये, शब्दशः अर्थ बघत जाते मी. आसक्त मना, ज्याचे मन आसक्त झाले आहे, पार्थ. तर भगवंत अर्जुनाला म्हणतायत माझ्यामध्ये तुझं मन पूर्णपणे आसक्त कर. योगम युंजन, तर आत्मसाक्षात्काराचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाद्वारे काय कर तू, मत आश्रय. तर मत आश्रय याचा अर्थ काय आहे, माझ्या भावनेत किंवा कृष्ण भावनेमध्ये.
पुढे आहे असंशय. असंशय म्हणजे काय? निसंशयपणे. समग्रम माम, समग्रम म्हणजे पूर्णपणे, माम म्हणजे मला. यथा ज्ञास्यसि, यथा म्हणजे कसे, ज्ञास्यसि तू जाणू शकशील, तत् शृणु ते ऐक. तर भगवंत अर्जुनाला समजवत आहेत की असंशय म्हणजे मी जे तुला आता काही सांगणार आहे ते सांगितल्यावर तुझ्या मनात माझ्याविषयी एकही संशय राहणार नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा भगवंतांकडून भगवंतांविषयी ऐकलं जातं किंवा भगवंतांचं जे ज्ञान आहे ते भगवंतांनी ज्या चार व्यक्तींना दिलं, कोण? लक्ष्मी देवी, ब्रह्माजी, शिवजी आणि चार कुमार. तर ह्या चार व्यक्तींनी काय केलं? गुरु शिष्य परंपरा सुरू केली. तर ह्या चार जणांची कडून ह्या ज्या अधिकृत गुरु शिष्य परंपरा सुरू झाल्या त्याला म्हटलं जातं संप्रदाय. तर म्हणून आपण एकतर भगवान श्रीकृष्णांकडून डायरेक्टली ऐकलं पाहिजे, जे आता अर्जुन ऐकतो आहे भगवद्गीतेत, किंवा भगवंतांनी सगळा ज्ञान ह्या चार जणांना दिलं आहे तर त्यांनी जे अधिकृत गुरु शिष्य परंपरा सुरू केल्या, चार संप्रदाय आहेत, त्यातल्या गुरूंकडून आपण ऐकलं पाहिजे, त्यातील भक्तांकडून आपण भगवंत जे काही सांगत आहेत ते ऐकलं पाहिजे. एकदा भाषांतर बघूया. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तर श्रील बलदेव विद्याभूषण गीताभूषण टीकेमध्ये समजवतात की या अध्यायात, या सातव्या अध्यायात भजनीय भगवान श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचे वर्णन आहे. तर भजनीय या शब्दाचा अर्थ आहे की ज्यांची भक्ती केली पाहिजे अशा भगवान श्रीकृष्णांच्या ऐश्वर्यांचं वर्णन सातव्या अध्यायात स्वतः भगवान श्रीकृष्ण करतात. चार प्रकारचे लोक जे भगवंतांचे भजन करतात आणि चार प्रकारचे लोक जे भगवंतांचं भजन करत नाही याचे सुद्धा या अध्यायात वर्णन केले आहे. 6.47 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, सगळं आत्ताच आपण तो श्लोक वाचला, तर ते सांगितल्यावर अर्जुनाने भगवंतांना अजिबात प्रश्न विचारला नाही की हे भगवंता, मी तुमच्या कोणत्या रूपाचे भजन करू. तर 47व्या श्लोकामध्ये भगवंत म्हटले होते ना 6.47 मध्ये की श्रद्धावान भजते यो माम, तर भजते दिव्य प्रेममयी सेवा करतो श्रद्धावान माझी, श्रद्धेने करतो. तर अर्जुनाने असं विचारलं नाही की भगवंता मी तुमच्या कोणत्या रूपाचं भजन करू. आणखीन भगवंत 6.47 मध्ये म्हटले होते की जो अंतःकरणात माझे चिंतन करतो. तर अर्जुनाने असंही विचारलं नव्हतं अर्जुन भगवंतांना की भगवंता तुमचं ते कोणतं रूप आहे जे मी माझ्या कशा प्रकारे माझ्या मनात ठेवू, कसं तुमच्या रूपाचं माझ्या मनात चिंतन करू, असं काहीच विचारलं नव्हतं. पण भगवान श्रीकृष्ण काय आहेत, इतके कृपाळू आहेत की ते 6.47 या श्लोकामध्ये जे काही सांगितलं आहे, भगवंतांशी योगयुक्त होणं म्हणजे काय, सर्वोत्तम योगी बनणं म्हणजे काय, तर त्या संबंधात सगळं काही सांगण्यासाठी भगवान श्रीकृष्ण उत्सुक आहेत. आणि म्हणून त्यांनी या श्लोकामध्ये सुरुवातीलाच सांगितलं, मयी आसक्त मना पार्थ, माझं हे कृष्ण रूप आहे आणि त्यावर तू मन आसक्त कर. आणि यासाठी काय काय केलं पाहिजे ते आता ऐक. तर भगवंत या सातव्या अध्यायाच्या पहिल्याच श्लोकात शेवटी म्हणतात तत् शृणु, तर तू हे ऐक. तत् शृणु म्हणजे काय, माझ्याकडून तू ध्यानपूर्वक श्रवण कर. आणि असं तू जेव्हा श्रवण करशील त्यानंतर कोणतीही शंका संशय तुझ्या मनात राहणार नाही, असंशयम. तर आता आपण तात्पर्य वाचूया. भगवद्गीतेच्या या सातव्या अध्यायात कृष्ण भावनेच्या स्वरूपाचे पूर्णपणे वर्णन करण्यात आले आहे. तर कृष्ण भावना म्हणजे काय याचं सगळं वर्णन आपण या सातव्या अध्यायात वाचणार आहोत. तर हा जो पहिला पॅराग्राफ दिला आहे प्रभुपादांनी, त्यामध्ये या सातव्या अध्यायात काय काय वर्णन होणार आहे त्याचं सगळं सारांश प्रभुपाद देत आहेत. वाचूया. श्रीकृष्ण हे समग्र, समग्र म्हणजे संपूर्ण, सर्व, समग्र ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत आणि ते आपले ऐश्वर्य कसे प्रकट करतात ते या ठिकाणी सांगितले आहे. तर भगवान श्रीकृष्ण आपल्या ऐश्वर्यांबद्दल या सातव्या अध्यायात सांगतात. पुढे वाचते. तसेच या अध्यायात श्रीकृष्णांवर आसक्त होणाऱ्या चार प्रकारच्या भाग्यशाली व्यक्तींचे आणि श्रीकृष्णांचा कधीच स्वीकार न करणाऱ्या चार प्रकारच्या दुर्भागी व्यक्तींचेही वर्णन आहे. तर हे आपण 7.16 आणि 7.15 या श्लोकांमध्ये पुढे अभ्यास करणार आहोत.
तर तात्पर्याचा पहिला पॅराग्राफ आपला आज वाचून झाला आहे. उद्याच्या भागात आपण तात्पर्य पुढे वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.